नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 19 एप्रिल 2024 रोजी पुणे जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, पुणे खेड चाकण मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 125 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये आणि सर्वसाधारण 1300 रुपयापर्यंत खेड चाकण मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 12,316 क्विंटल. कमीत कमी रेट हा 300 रुपयापासून जास्तीत जास्त 1300 रुपये आणि सर्वसाधारण 1000 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल मार्केटमध्ये टोटल आवक होती 31 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये, सर्वसाधारण 1250 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे मोशी मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 685 क्विंटल. कमीत कमी रेट हा 200 रुपयापासून जास्तीत जास्त 1400 रुपये, सर्वसाधारण 850 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.